संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील अकलापूर गावांतर्गत असलेल्या गाढवलोळी येथे शेळ्या चारत असलेल्या युवकावर बिबट्याने हल्ला करत गंभीर जखमी केले आहे. ही घटना सोमवार दिनांक सव्वीस मे रोजी भर दुपारी घडली आहे. गोविंद नवनाथ दुधवडे व संपत भीमाजी दुधवडे हे गाढवलोळी येथे राहत असून त्यांचा शेळीपालनाचा व्यवसाय आहे. सोमवारी नेहमीप्रमाणे ते शेळ्या चारणीसाठी घरापासून काही अंतरावर गेले होते. झाडेझुडपे तसेच शेतीचा खोलगट भाग असल्याने गोविंद वरील बाजूस व संपत खालील बाजूस उभे राहून शेळ्या चारत होते. त्याच दरम्यान गोविंद याचा जोरजोरात ओरडण्याचा व कुत्रा भुंकण्याचा आवाज आल्याने संपत याने आवाजाच्या दिशेने धाव घेतली. त्याच दरम्यान बिबट्याने तेथून धूम ठोकली. बिबट्याच्या हल्ल्यात गोविंद दुधवडे याच्या डोक्याला व पाठीला गंभीर जखमा झाल्या असल्याची माहिती संपत दुधवडे याने दिली आहे.
आहे ना, शेळ्याकडे जायला होता. शेळ्या काही शेळ्या खालून गेल्या, काही शेळ्या वरून गेल्या. हा वरच्या शेळ्या पेटायला गेला. मी टपऱ्यावरून खाली उतरलो खालच्या शेळ्या पेटायला. तर हा याचा मोठ्याने आवाज आला किरबळ्याचा. परत त्याचा आवाजच आला नाही. आम्ही एक कुत्रं होतं आमच्या बरोबर, शेळ्यांबरोबर. मग कुत्रं भुकायला लागलं आणि याचा आवाज परत आलाच नाही. नंतर मी टपऱ्यांवर चढून आलं तर हा फार सुम पडलेला होता. तर बिबट्या त्या टपऱ्याने खाली उतरून गेला.
दरम्यान केवळ दैवबलवत्तर म्हणून व संपत तसेच त्याचा कुत्रा यामुळे गोविंद बिबट्याच्या हल्ल्यातून बालंबाल बचावलाय. त्याला तातडीने घारगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेऊन पुढील उपचारासाठी संगमनेर येथे दाखल करण्यात आले आहे. दरम्यान दिवसेंदिवस बिबट्यांची संख्या वाढतच असून बिबटे आता मानवी वस्तीतही येऊ लागले आहेत. पाळीव प्राण्यांबरोबर मानवावरही हल्ले करू लागले आहेत. त्यामुळे वन विभागाने तातडीने उपाययोजना करून जखमीला मदत करावी व पिंजरा लावून हल्लेखोर बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी परिसरातून होत आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Aklapur.